महाराष्ट्र राज्यात विशेषतः गणेशोत्सव व इतर सार्वजनिक उत्सवांच्या काळात DJ बंदीबाबत शासनाने जी 8 शासन निर्णय थेट बंदी घालण्याऐवजी मुंबई उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार ध्वनी प्रदूषण नियंत्रण नियमावलीनुसार निर्धारित ध्वनी मर्यादांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कारवाईचे आदेश दिले आहेत. नियमांचे उल्लंघन केल्यास DJ जप्त करणे, दंड आकारणे किंवा गुन्हा दाखल करणे अशा कारवाई होऊ शकतात. सविस्तर माहिती. 1. DJ बंदी, न्यायालयाचा आदेश आणि धोरण. मुंबई उच्च न्यायालयाने गणेशोत्सव आणि इतर सार्वजनिक मिरवणुकांमध्ये DJ व डॉल्बी वाजवण्यास बंदी घालण्याचे आदेश दिले आहेत. त्यामुळे राज्य सरकारने सर्व सार्वजनिक मिरवणुका व सणांसाठी ध्वनी प्रदूषण नियंत्रण नियमांचे काटेकोरपणे पालन करण्याचे निर्देश दिले आहेत. 1. ध्वनी मर्यादा, नॉईस लिमिट. कायद्याने ठरवून दिलेली ध्वनी मर्यादा दिवसा 55 डेसिबल आणि रात्री 45 डेसिबल आहे. 1. नियम मोडल्यास काय कारवाई? या ध्वनी मर्यादेचे उल्लंघन केल्यास पोलीस तत्काळ कारवाई करतील. नियम मोडल्यास DJ जप्त करणे, दंड आकारणे आणि गुन्हा दाखल करणे यांसारख्या कायदेशीर कारवाई होऊ शकतात. 1. नियमांचे उल्लंघन टाळण्यासाठी सूचना. सण व उत्सव काळात शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी नियमांचे काटेकोरपणे पालन करावे. DJ, Dolby आणि लेझर लाईट यांसारख्या गोष्टींच्या वापरासंदर्भात असलेल्या नियमांचे पालन करावे. थोडक्यात, राज्य शासनाने डीजेवर सरसकट बंदी घालण्याऐवजी न्यायालयाने घालून दिलेल्या ध्वनी मर्यादेनुसार सार्वजनिक ठिकाणी DJ चालवण्यास परवानगी दिली आहे. परंतु त्याचे उल्लंघन झाल्यास कठोर कारवाईची तरतूद आहे.